आम्ही करणार नाही.
एक मिनिट, थांबा जरा, एक मिनिट.
नाही, हे सांगायचं नाही तुम्ही.
एक मिनिट थांबा. तुम्ही लीडर आहे काय?
तुम्ही जाहीर करा.
तुम्ही लीडर आहे काय? पहिला गोष्ट आहे काय का तुम्ही आमदार खासदार सगळ्यांचं बोललाय तिथं.
हा.
विषय काय बोलला? किती नगरसेवक झालं, किती आमदार झालं, किती उपनगरसेवक झालं, अध्यक्ष झालं म्हणून म्हटलं. हे का तुम्ही विषय काढला? हे चूक तुमचं आहे का नाही ते मला मान्य करा. मग तुमचा विषय.
सुरू आहे.
आता यांचे कामगारांचे सगळ्यांचे विषय घेऊया. त्यांनी एक एक जण येऊन निवेदन देत आहेत, आपण त्यांचे चर्चा करूया.
सर्वांना जय भीम, जय शिवराय. आम्ही निपाणीचे सफाई कर्मचारी गेले 14 वर्ष झाले ते 15 वर्ष झालं आम्ही काम करायला. 1800 पासून ते आता 18,000 पर्यंत आमचा हे संघर्ष चालू आहे. अजूनपर्यंत आम्हाला सुपारी जागा सुद्धा मिळाली नाही. किती नगरसेवक आले, किती नगराध्यक्ष गेले, किती खासदार आले, किती आमदार गेले, आम्हाला सुपारी अजूनपर्यंत जागा मिळाली. आम्हाला या बॉडीला आणि मॅडमच्या तर्फे आणि कमिशनर
असू दे, असू दे, त्यांना ज्ञान नाही, बोलू दे सर. सर, सर बोलू.
आम्ही काय टीका कुठे करावं?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, वहिनी, एक मिनिट, एक मिनिट, हे जरा समाधान घ्या.
सर, सर,
म्हणून पब्लिक ना का थांबा म्हटलो, तुम्ही पण ऐकणं गरजेचं आहे आणि नगरसेवक ऐकणं गरजेचं आहे आणि पत्रकार पण ऐकणं गरजेचं आहे.
मॅडम,
एक झालं. दुसरी गोष्ट, सगळ्या सुविधा सगळ्या पुरवूया, काय वाटेल ते देऊया. ज्यांना घर नाही त्यांना सगळ्यांना घर देऊया. पहिलं एक काम काय करूया की निपाणी शहर सगळ्यांच्या दारामध्ये किती स्वच्छता आहे, सगळ्या नगरसेवकांनी आपापल्या वार्डाबद्दल जरा मत व्यक्त करता. तुमचं तुमचं वार्ड स्वच्छ आहेत का? तुम्ही बोलाल नाही जरा, मी बोलतो इकडं, तुम्ही बोलला वाकड्या बोललाय, आता माझं पण जरा ऐकून घ्या.
अविनाश.
सगळे स्वच्छ आहे म्हटल्यानंतर आहेत का सगळ्यांचे नागरिक?
नाही.
सांगा, तुमचे दार सगळ्यांचे स्वच्छ आहेत का?
आहेत, आहेत, आमचे आहेत, आमचे आहेत.
सगळ्या सवलती देऊया, काय पाहिजे ते देऊया. आम्ही परमनंट कामगारांना सगळ्यांना दिले, परमनंटची यात कुणाची तक्रार नाही. आता हे किती जण, 38 जण, किती जण?
डायरेक्ट पेमेंट, डायरेक्ट पेमेंट.
हा, 40 लोक ऐक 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 ऐक
हा, आम्हाला द्यावा अशी इच्छा आहे, आमची इच्छा आहे.
तुम्ही माघार पण नाव ठेवा का?
ऐका, सगळ्या सुविधा म्हटल्यानंतर सगळं झालं,
हो, आम्ही सांगायला हवं.
नाही पण म्हटलं
सगळं देऊया, काय पाहिजे ते देऊया, सगळं देऊया म्हणून ना वहिनी, नगराध्यक्ष ऐक ऐक, सगळ्या सुविधा देऊया. इथंच आजच ठराव, काय त्यांनी म्हणतात ते सगळं देऊया, पण आम्हाला काम पण तसं पाहिजे ना.
मग कारवाई करा त्यांच्यावर.
मॅडम, आम्ही निपाणी सफाई
हा
हे कोण काम करत नाही का त्याच्यावर कारवाई.
कर्मचारी टोटल असं कवा बी आम्ही तक्रार आलेली नाही
नाही, कारवाई करायचं नाही रे.
बरोबर आहे की.
तुम्ही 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 नाही
हा? करायला म्हटलं तर पब्लिक, अहो, आम्ही दिवस रात्र काम करायला.
एक नाही, एक राहू दे कचऱ्याचं. एक वहिनी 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 जरा जरा थांबा, त्यांनीच बोलू दे. हा ठीक आहे.
परमान भरती कशासाठी झाल्या?
हा, कशासाठी सांग.
सगळं नगरसेवक आमच्या बरोबर आहे की सगळं नगरसेवक सांगतात आम्ही अण्णा काम करतो आहोत की कुणाला नाही म्हटलं
हा, सगळ्यांनी हा सांगा बघू. एक मिनिट सांगू दे.
कुणाला नाही म्हटलंय सांगा की.
हा, सांगू दे.
तुम्हीच आमच्या विरोधात 12 महिने असताय.
होय की नाही?
तुम्हीच 12 महिने असताय विरोधात.
मी काम मागतोय, मला लोकांनी निवडून दिले, मला काम पाहिजे.
तुम्ही का असता? तुम्ही का असता विरोधात? अहो, तुमच्या वॉर्डात एक कामगार जादा आहे.
यांनी म्हणू दे वाडा स्वच्छ आहे, यांनी वाडा स्वच्छ करू दे, यांनी वाड स्वच्छ.
तुमच्या वॉर्डात एक कामगार जादा आहे. तुमच्या काळ कामगार एक वॉर्डात कामगार जादा आहे तुमच्या, आणि तुम्हीच आमच्यावर आणि परत ब्लेम करताय.
हे हे बेओर सरी ಇಲ್ಲ, ನೀವು ತಗೊಂಡೋಗಿರಿ. ನೀವು ಬೇವರ್ ಸರಿ ಇಲ್ಲ. ಏ ರೆಕಾರ್ಡಿಂಗ್ करत आहे ना, बेवर सरी ಇಲ್ಲ.
अहो, आम्ही सांगायला आमची समस्या सांगायला यांनी आमच्या विरोधात.
हे नाही, याला काढून टाकतो. बेवर नगरसेवकांच्या बरोबर वागणं बरोबर नाही आहे.
काय यांनी आम्ही सांगायला, यांनी आम्ही अहो अण्णा सांगायला आम्ही अहो मागणार अहो आम्ही काय केलं रे?
माझी खुद तक्रार आहे की अशा कामगारांनी थांबा, अशा कामगारांना काढून टाकावा.
यांनीच आमच्या विरोधात सांगायला.
कुठे
अहो मॅडम, आम्ही प्रत्येक टायमाला सांगायला.
नाही, अशा लोकांना काढूनच टाकायला पाहिजे. नगरसेवकांच्यावर बेवर सरी नाही. पब्लिक बरोबर काय बोलतात त्यांनी?
मागणी मागणी मॅडम आमच्या ऐकून
सगळं गाव घाण आहे.
ऐकून घ्या.
कुणाच्या वाड्यात बरोबर आहे काय?
अहो आम्ही तुमच्या अहो आम्ही दिली अहो दिली की मग नीट दिली की मग नाही की.
तुमचं बरोबर आहे काय? सांगा बघू नगरसेवक. काम करत नाही, आयचं एक तास काम करतात, घरात जातात.
अहो मग तुम्ही मग
नाही, माफी मागून होणार नाही ते आता.
माफी मागायला मागणी मागायला आम्ही मागणी मागणी मागायला आम्ही.
होणारच नाही. आम्ही पण नगरपालिका दारात बसतो, होणारच नाही ते. मी विरोधात आहे. अरे तुम्हाला घेतलोय मी, ह्याला घेतोय मी. मग ठराव करून कोण घ्यायला होता?
की
अरे मग मी विरोधात आहे. काम स्वच्छ करा, काम घ्या, पैसे घ्या, सगळ्या सुविधा घ्या. नाही तुम्हाला काय करायचंय करा. काय करायचं आहे? मग नाही, कसं बोलला? नाही नाही, यांना काढून टाकायला पाहिजे. यांना काढून टाका, नंतर बोलायचं.
अधिकार मागायला त्यांचा विषय तुम्ही ऐकायला पाहिजे मॅडम.
कामगारांचा आमचा विषय चालू आहे.
त्यांचा आम्ही जनता आहे, त्यांचा विषय तुम्ही ऐकायला पाहिजे. काढून टाका म्हणजे त्यांनी घेतलेलं नाही, सरकारने घेतलेलं आहे. तुम्ही सांगू नका काढून टाका असं म्हणायचा अधिकार तुमचा नाही.
नंतर बोलूया.
तुम्ही अजिबात सांगायचं नाही काढून टाका. तुम्ही ऍक्शन घ्या म्हणून सांगा, ऍक्शन घ्या म्हणून सांगा, काढून टाका असं सांगायचं नाही.
काढून टाकायलाच अधिकार आहे.
नाही, नाही, काय काढून टाका?
का ते काम बरोबर करत नाही, बरोबर करत नाही.
आणि हे बघा मॅडम, जे करप्शन केलं की नाही त्या नगरसेवकाच्या वर पण तुम्ही ऍक्शन घ्या. तुम्ही जे करप्शन केलं की नाही त्या नगरसेवकाच्या वर ऍक्शन घ्या. मी नागरिक म्हणून तुम्हाला सांगतो, जे करप्शन केलं त्यांच्यावर पण ऍक्शन घ्या.
भैया, एक मिनिट, ए, थांबा जरा, एक मिनिट.
आम्ही करणार नाही, नाही हे सांगायचं नाही तुम्ही.
एक मिनिट थांबा. तुम्ही लीडर आहे काय?
तुम्ही जाहीर करा.
तुम्ही लीडर आहे काय? पहिला गोष्ट आहे काय का तुम्ही आमदार खासदार सगळ्यांचं बोललाय तिथं.
हा.
विषय काय बोलला? किती नगरसेवक झालं, किती आमदार झालं, किती उपनगरसेवक झालं, अध्यक्ष झालं म्हणून म्हटलं. हे का तुम्ही विषय काढला? हे चूक तुमचं आहे का नाही ते पहिला मान्य करा, मग तुमचा विषय मांडा.
अहो आम्हाला मिळाले नाही, आम्ही सांगितले की मॅडम.
मी काय म्हटलं?
मिळलंय कुठं?
एक मिनिट, तुम्ही थांबा जरा, तुम्ही
मिळलंय कुठं? मिळलंय?
मी मिळले की
थांबा जरा. तुम्ही विषय, मी काय म्हणते, मी काय म्हणते, तुम्ही 40 माणसांचं तुमचं आहे का नाही?
अहो मॅडम मिळाय नाही, आम्ही डायरेक्ट पेमेंट आहे मॅडम. पेमेंट आहे का तुमचं? बरोबर आहे का? हा
आम्ही मांडायचं का नाही मांडायचं? तुम्ही
मग आम्ही तुम्ही काय म्हटलं फरियाद मांडा, फरियाद मांडली की तुम्ही दिलं नाही, कोण दिलं नाही सांगितलं की.
ऐका की काय मी काय म्हणते, मी काय बोलायला एक मिनिट तुमचा विषय काय मांडायचा तुम्ही मांडायचा विषय. एक मिनिट थांबा, विषय मांडा. हा, पण आमदार नगरसेवक काय जर विषय बोलला, तुम्ही पहिल्यांदा विषय मांडायला लागला तर रीतीने मागा. दुसऱ्यांना सुद्धा कामगारांना 75 लोकांना 50 भेटले घरं. हा, तुम्ही विषय मांडा आता. आवाज बिलकुल कामगारांचा हा, कामगारांना तुम्ही बोलायचं, आऱ्या तुऱ्याने नगरसेवकांना बोलायचं नाही.
बघा, तुम्ही निवेदन द्या, मागणी करा, आमची काय ती अडचण नाही.
मला एवढी परवानगी दिलेली नाहीये.
पण एक एक मिनिट मी सांगतो, तुम्ही जे बोलाय चुकीचं बोलाय. गेल्या 25 वर्षामध्ये कोण काम केलं नव्हतं, आमदारांनी तुम्हाला 2 म्हणजे घरं मंजूर करून दिली आणि त्याचं उर्वरित राहिलेलं काम सुद्धा त्यांनी आता अप्रूव्ह करले. आणि तुम्ही डायरेक्ट तुम्ही सांगताय की आमदारने काय केलंय, खासदारने काय केलंय, नगराध्यक्ष काय नको आहे, म्हणजे असं सांगा. पण बाकीच्या मिळालं की नाही? 45 हजार मिळाले की नाही?
मिळालेलं नाही म्हणून सांगा.
45,000 मिळाले की नाही?
का मिळालं नाही म्हणून सांगा.
त्यांचा मागणी करणं विषयच कसा तुमचा?
तुम्ही मिळालं नाही म्हणून सांगा, तुम्ही काम केलं नाही म्हणायचं तुम्हाला.
मागणी करा की तुम्ही. अहो मागणी करा, तुम्हाला नाही म्हणत नाही, पण मिळाला निवेदन द्या. डायरेक्ट तुम्ही सांगताय नगराध्यक्ष नाही, उपनगराध्यक्ष नाही.
या बोलण्यात अर्थच नाही. एकच मिनिट. परिसरात भिंत पलीकडे
काय
विषय मांडतो की. विषय आमचा विषय अहो कामगारांनी सांगितलं पाहिजे.
विषय?
विषय माझा एक आहे साहेब, 2018 पासून आम्ही 55 जण घेतला जा राग काय आज एखादा पाय काढले.
राग आहे आमचा,
अहो नाही, ऐका तर, ऐका तर घ्या की.
राग आहे म्हणून नाही कोण.
अहो ऐका की, कसं सांगायचं तुम्हाला? माझ्या संग काम केलेला माझा भावासारखा त्याचा पाय काढले, कोण बघायचा नाही साहेब लोक. अजून 4 वर्ष झाले, 4 जण 3 जण मेलेत, पायात किडवून एकटा मेला.
मग नियमानुसार काय ते अर्ज द्या की, करून घ्या की.
अहो साहेब आमचं ऐकून तर घ्या की पहिला, ऐकून घ्या की आमचं.
कोण अडवालय काय? कोण अडवालय काय त्याला?
काय हे निवेदन आहे, 2018 पासून आम्ही डायरेक्ट पेमेंटला काम करायला लागले.
बरं, अडवालय काय कोण? ते करायला अडवालय काय कोण? मग ते नवरा हे तसं कोण माहिती? मग हे बोलताना काय बोलला?
झालं काय, 2018 पासून आम्ही काम करायला साहेब.
हे काय नको म्हटलं आम्ही?
आणि आता मी 2 वेळा 50% 50% भरती आल्या. माझं ह्या वेळेला पुढची भरती जी येणार आहे ती निपाणी नगरपालिका तुम्ही नगरसेवकांनी जरा आम्हाला साथ सहयोग केला, 100% भरती झाली आहे, 100% भरती तेवढं
अरे ते पहिलं तुमचं असतं तर अरे तो जाता त्यांना. हे, कसं करते? हे नालायक आहे. हे दोघांनी हातात बघा. ठराव नका हात हा, ನಾಳಿಂದ ಕೆಲಸ ಕರೆಕ್ಟ್ ಬರ್ಲಿಲ್ಲ, ಊರೆಲ್ಲ ಸ್ವಚ್ಛ ಬೇಕು. ಇರ್ಲಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ನಿಮ್ಮ ಇಬ್ಬರದು ನಿಮ್ಮ ಮ್ಯಾಗ ಇಬ್ಬರ ಮ್ಯಾಗ ಶಿಸ್ತು ಕ್ರಮ ಕೈಗೊಳ್ರಿ ಅಂತ ठराव. ಸಾವಂತ್
आणि लोकांना काय झालं हे तुमचं
जे नियमानुसार जे काम करायला पाहिजे ते जर उद्यापासून अंमलात आलं नाही तर या दोघांचंही या ठिकाणी जे काय कायद्यानं कारवाई करायला पाहिजे ते कारवाई करण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांना प्रस्ताव पाठवण्यासाठी ठराव.
अजूनपर्यंत बघायला गेले नाहीत मॅडम, अजूनपर्यंत बघायला गेले नाहीत, पाय काढलाय त्याचा.
त्यांना आम्ही नको म्हणाले त्याला.